सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात आज कमाल तापमानाची नोंद बेचाळीस अंश सेल्सिअस इतकी झाली आहे, तर सातारा शहरात चाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज केंद्र सरकारने वक्फ सुधारणा कायद्याची अधिसूचना जारी केली आहे. या कायद्यामुळे वक्फ मालमत्तेसंबंधीच्या अनेक वादांवर तोडगा निघण्याची शक्यता आहे. आज सोन्याच्या किमतीत तब्बल तीन हजार रुपयांची घट झाली आहे. परिणामी दहा ग्रॅम म्हणजे एक तोळ्याचा दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये इतका झाला आहे. सोने खरेदी करण्याची ही चांगली संधी असू शकते. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घरकुल बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. राज ठाकरे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत मनसेची निवडणूक मान्यता रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. हे प्रकरण आता राजकीय वक्रीकरणाकडे वळलेले आहे.